शब्दांनीच शिकवले पडता पडता सावरायला, शब्दांनीच शिकवले रडता रडता हसायला. शब्दांमुळेच होतो एखाद्याचा घात आणि शब्दांमुळेच मिळते एखाद्याची आयुष्यभर साथ. शब्दांमुळेच जुळतात मनामनाच्या तारा आणि शब्दांमुळेच चढतो एखाद्याचा पारा. शब्दच जपून ठेवतात त्या गोड आठवणी आणि शब्दांमुळेच तरळते कधीतरी डोळ्यांमध्ये पाणी. म्हणूनच जो जिभेवर ताबा ठेवतो ना तो मन जिंकतो आणि जो मन जिंकतो तो जग सुद्धा जिंकतो. म्हणून म्हणतात ना, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी मुक्ताई. स्वागत आहे तुमचं Muktai Chandane Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मी तर मस्त आहे आणि तुम्ही सुद्धा सर्वजण मस्तच असाल अशी मी आशा करते. तर मकर संक्रांत ही आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांसाठीचा खास सण मानला जातो. संक्रांत आली रे आली म्हटलं की आपल्या सगळ्या ताईंची एकच लगबग सुरू असते, ती म्हणजे खरेदीची. मग बांगड्या खरेदी करणं, चुडं पाटल्या, सुगडं असं बरंच काही खरेदी असते. तसंच मी सुद्धा माझ्यासाठी काही बांगड्या खरेदी केल्या. आता यामध्ये चुडा, पाटल्या असं काही सुगडं वगैरे काही तुम्हाला दिसणार नाही, कारण इथली संक्रांत साजरी करण्याची पद्धत ही वेगळीच आहे. इकडे साऊथ मध्ये संक्रांतीचा सण हा सगळ्यात मोठा सण मानला जातो. आता तिकडे एक ताई दादा तुम्हाला उकळामध्ये मोठ्या काठीने काहीतरी कुटताना दिसतील बघा. संक्रांतीला अनारसे बनवण्यासाठी या उकळामध्ये ते तांदळाचे पीठ कुटत आहेत. आपल्याकडे जसा दिवाळीचा सण साजरा केला जातो बघा, खूप सारा फराळ बनवून, तसाच इकडे संक्रांतीचा सण खूप सारा फराळ बनवून साजरा करतात. तर हेच ते मोठं असं उकळ आहे ज्यामध्ये त्यांनी अनारशासाठी पीठ काढलं होतं. तर अशा प्रकारचे उकळं बऱ्याच अशा लोकांकडे आहे, घरगुती ते पीठ काढतात त्याच्यामध्ये. पण मी याच्यामध्ये पीठ काढलेलं नाही. मी आता गिरणीमध्ये आपल्याला आयतं पीठ मिळतं, आयतं म्हणजे आपण घरीच तांदूळ भिजवावं लागतं ते आणि गिरणीमधून ते मशीनमधून दळून देतात. तर तसंच मी अनारशासाठी गिरणीतून पीठ आणलं होतं. आणि आता उद्या भोगी आहे, तर त्यासाठी आजपासूनच मी फराळाला सुरुवात केली होती. तर फराळाची सुरुवात ही एखाद्या गोड पदार्थानेच करावी म्हणून मी इथं आधी शंकरपाळ्या करायला घेतल्या. त्यासाठी मी इथं शंकरपाळ्याचं पीठ मळायला घेतलं. आता या शंकरपाळ्या इथं काही जास्त प्रमाणात कोणी बनवत नाही, पण आपल्या महाराष्ट्रात बनवतात आणि खूप छान टेस्टी लागतात. मला सुद्धा खूप आवडतात खायला, म्हणून मी ते बनवत आहे. आणि बघू शकतात तुम्ही, छान अशा शंकरपाळ्या झालेल्या आहेत माझ्या. पटकन शंकरपाळ्या करून घेतल्या आणि नंतर इकडं जे चक्कलू बनवतात, एक पदार्थ आहे चक्कलू म्हणून, तर ते मी आता बनवायला घेणार आहे. त्यासाठी मी पीठ मळून घेते आधी.
तर हा जो पदार्थ आहे ना तो तांदळाच्या पिठापासून बनवला जातो आणि यामध्ये भिजवलेला साबुदाणा, भिजवलेली मुगाची थोडीशी डाळ, हरभऱ्याची डाळ, तसेच हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट, चवीनुसार थोडंसं लाल तिखट, मीठ, जिरं असं बरंच काही टाकून हे पीठ मळलं जातं आणि नंतर याच्या असं गोल गोल पुऱ्या करून त्या छान कुरकुरीत होईपर्यंत ते तळायचे असतात. आणि इतकी छान रेसिपी होते ही, तुम्हाला सांगते, खूप टेस्टी, खमंग आणि कुरकुरीत अशी ही रेसिपी तयार होते. तर इथं माझं पीठ मळून झालेलं आहे आणि मी या मशीनच्या साहाय्याने त्याच्या अशा गोल गोल पुऱ्या बनवून घेतल्या आणि तेलामध्ये त्या सोडल्या. तर तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाहीये, मीडियम फ्लेमवरच आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजेच त्या छान अशा कुरकुरीत होतात तळल्यानंतर आणि चवीला खूप छान लागतात. तर या रेसिपीचं नाव आहे चक्कलू, म्हणजेच तेलुगूमध्ये याला चक्कलू असं म्हणतात आणि दक्षिण भारतातली ही रेसिपी आहे. संक्रांतीच्या सणाला अगदी आवर्जून ही रेसिपी सगळेजण बनवतात, कारण करायला सुद्धा खूपच सोपी आहे. तर हे चक्कलू बनवण्यासाठी मी अर्धा किलो पीठ घेतलं होतं आणि त्यापासून भरपूर सारे चक्कलू तयार झालेत. तर इथं मी पुरी प्रेसच्या साहाय्याने सगळ्या पिठाच्या पुऱ्या तयार करून घेतल्या. तुम्हाला जर या साऊथ इंडियन स्टाईल चक्कलूची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या रेसिपीचा व्हिडिओ सुद्धा तुमच्याशी लवकरच शेअर केला जाईल. तर इथं साऊथ इंडियन स्टाईल चक्कलू बनवून तयार झाले होते आणि इथं टाइम बघू शकतात तुम्ही, रात्रीचे साडे दहा वाजत आले होत्या. तर तीन दिवसाच्या या आपल्या संक्रांतीच्या सणाला उद्यापासून सुरुवात होणार होती. उद्या भोगी, नंतर संक्रांत आणि त्यानंतर किंक्रांत असा हा आपला संक्रांतीचा सण. आता सण कोणताही असो, पण या दिवसाची सुरुवात ही इतर दिवसांपेक्षा फारच वेगळी असते, नाही का? म्हणजेच या दिवशी प्रत्येकजण लवकर उठतो, अगदी उत्साहाने नवीन आशेनं या दिवसाची सुरुवात करतो. तसंच उद्या भोगी आहे म्हटल्यानंतर मला पण लवकर उठायचं होतं, त्यासाठी मी पाच वाजताचा गजर लावला. पण त्याआधीच असा काही आवाज कानावरती पडला की आम्ही दोघंही पटकन उठून घराबाहेर गेलो. पहाटेचे साडेचार वाजले होते. बाहेर खूप अंधार होता आणि प्रत्येकाच्या दारामध्ये अशा काही शेकोट्या होत्या ज्या या अंधाराला दूर करण्याचा प्रयत्न करत होत्या. आजच्या या भोगीच्या दिवशी प्रत्येक जण आपापल्या दारामध्ये अशा प्रकारच्या शेकोट्या पेटवतात, त्यामुळे आम्ही पण आमच्या दारापुढे शेकोटी पेटवली. या भोगीच्या दिवशी अशा प्रकारची शेकोटी पेटवण्याला फार महत्त्व आहे. या शेकोटीमध्ये आपल्या मनातला द्वेष, राग, मत्सर, कोणाबद्दलची वाईट भावना, मनामध्ये जे काही वाईट वंगाळ विचार असतील ते या आगीमध्ये जळून खाक व्हावेत अशी आपण प्रार्थना करायची असते या दिवशी. तसेच आपल्या घरामधले स्वच्छता करून ज्या काही जुन्या पुराण्या वस्तू निघतील ते सुद्धा या आगीमध्ये टाकून जाळायच्या असतात.
तुम्ही बघू शकतात सगळेजण जागे झालेत, लवकर उठलेत आणि प्रत्येकांनी आपापल्या घरापुढे शेकोटी पेटवले. सगळेजण एकमेकांना शुभेच्छा देत होते आणि या शेकोटीमध्ये जर काही आपल्या आरोग्याच्या समस्या असतील, आर्थिक समस्या असतील किंवा आपल्याच मनातली निगेटिव्हिटी आपल्याला या आगीमध्ये जाळून टाकायची असते आणि आपल्या आयुष्याची एक नवीन आणि चांगली सुरुवात आपल्याला नव्याने करायची असते. तर असं या आगीचं, या शेकोटीचं या दिवशी, भोगीच्या दिवशी महत्व आहे. आणि आता आग विझल्यानंतर जो विस्तव शिल्लक राहतो ना, त्या विस्तवावरती प्रत्येक जण एक हांडी किंवा पातेलं वगैरे असं त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवतात आणि ते पाणी गरम झाल्यानंतर त्याने आंघोळ करतात किंवा एखाद्या आपल्या घरी लहान मुलं असतील ना, तर त्या लहान मुलांना त्या पाण्याने आंघोळ घालतात. मी सुद्धा आमच्याकडे एक मध्यम आकाराचं पातेलं आहे, त्यामध्येच पाणी गरम करायला ठेवलं आणि आपल्याकडे जी सडा मारण्याची पावडर आहे ती पाण्यामध्ये मिक्स केली आणि सडा मारला. या सणाला नवीन ऋतूंचे स्वागत केले जाते, जुन्या वस्तूंचा त्याग केला जातो आणि अडल्या नडलेल्या कामांना नव्याने सुरुवात केली जाते. सणांच्या दिवशी असं शेणाने सडा मारून घरापुढे रांगोळी काढल्यानंतर अंगणाला एक वेगळी शोभा येते. आपल्या घराभोवतालचा परिसर स्वच्छ, सुंदर आणि आणखीनच प्रसन्न असं वाटायला लागतो. तर सकाळचे साडेपाच वाजले होते आणि तुम्ही आकाशात इथं बघू शकतात कसा केशरी रंग असा झालेला आहे. तर हा कशामुळे, तर पलीकडच्या गल्लीमध्ये सुद्धा बऱ्याच अशा लोकांनी आपापल्या दारामध्ये शेकोट्या पेटवल्या होत्या आणि त्याच्यामुळे हा तिकडं प्रकाश आपल्याला दिसतो आहे. तर अशी झाली भोगीच्या दिवसाची सकारात्मक आणि प्रसन्न अशी सुरुवात. आणि इकडे सगळ्यात चांगली गोष्ट काय ते सांगू, कोणताही सण असू द्यात, काहीही असू द्यात, प्रत्येक जण मिळून मिसळून एकत्र येऊन ते साजरं करतात. आणि इथंच तर खऱ्या अर्थाने इथल्या माणसांमध्ये माणुसकी बघायला मिळते. तर आता सकाळ झाली, सगळीकडे उजडलं होतं आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं. तर इथे मी शेकोटी केल्यानंतर जे पाणी तापायला ठेवलं होतं ते तापलं का पाहिलं आणि नंतर मी रांगोळी काढायला घेतली. तर इथं तुम्ही बघू शकतात हे अशा प्रकारे रांगोळीचे पुडे आहेत, जे दहा दहा रुपयाला इथं रांगोळी मिळते. ही रांगोळी खास मी संक्रांतीच्या सणासाठी विकत घेतली. तर आज भोगी, त्यामुळे मी रांगोळी काढायला घेतली, पण त्यामध्ये रंग भरले नाहीत, कारण इथे त्या दिवशी कोणीच रंग भरलेले नव्हते. सगळेजण म्हणाले उद्या संक्रांतीची रांगोळी ही आज रात्रीच काढायची आहे, त्यामुळं आता काही कलर भरू नको असे म्हणाले. त्यामुळे मी पण विदाऊट कलरचीच ही रांगोळी काढली होती. तर इथं बघू शकतात तुम्ही रांगोळीमध्ये मी नारळाची झाडं, पतंग, सूर्य, एक हांडी आणि तांदळाची साळी काढलेली होती. तर इथं हे पाणी तापलेलं होतं, ते मी त्यांना आंघोळीसाठी उतरून दिलं आणि नंतर नाश्त्यासाठी इडली बनवली होती, ती इडली आम्ही दोघांनीही खाऊन घेतली. नंतर पण भरपूर सारी कामं होती, कपडे धुवायची होती, भांडी घासायची होती आणि नंतर दुपारच्या जेवणासाठी मसाले भात बनवायचा होता. तर मी नंतर मसाले भात बनवायला घेतला.
तसं तर आम्ही रोजच भात खातो, कधीतरीच मी भाकरी बनवते, कारण इथली सगळीच लोकं भातच खातात फक्त. आपण एक महाराष्ट्रातला असल्यामुळं भाकरीची सवय लागली, त्यामुळं भाकरी अधूनमधून मी करत असते. पण बाकीचे जे काही लोक आहेत ना ती फक्त भात खातात आणि क्वचितच कोणीतरी चपाती वगैरे बनवून खातं. आपल्याकडे संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम किंवा ओवसण्याचा कार्यक्रमाला भरपूर महत्त्व आहे. पण इकडे तसं काही हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे किंवा नवऱ्यासाठीचा सण असं म्हणून कधी साजरा करत नाहीत. इथं या सणाचं एक वेगळं महत्त्व आहे. या दिवशी शेतकऱ्यांच्या घरी एक शेतामधलं नवीन धान्य येतं, त्यासाठी हा आनंदाचा सण म्हणून साजरा केला जातो. शेतामधलं नवीन पीक आपल्या घरी आल्याचा आनंद या सणाच्या निमित्ताने साजरा केला जातो. तसेच गाई गुरांना पूजलं जातं आणि खूप आनंदाने आणि जल्लोषाने हा सण साजरा केला जातो. या सणामध्ये भरपूर साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचा फराळ बनवला जातो. तसेच आपले जे कोणी जावई वगैरे असेल, मुलगी असेल त्यांना घरी बोलवलं जातं, त्यांचा पाहुणचार चांगल्या प्रकारे केला जातो. तर इथं मी राहिलेला फराळ बनवून घेत होते. हे मी चक्रालू बनवलेले आहेत. आपल्या मराठी भाषेत आपण याला शेव म्हणू शकतो, पण हे जरा वेगळ्या पद्धतीचे असते, थोडेसे जाड आकाराचे असते. तर ह्याला इथे चक्रालू असं नाव आहे. आणि चक्रालू करून झाल्यानंतर मी लगेच अनारसे करायला घेतले. या अनारशांना सुद्धा इथं आरशेलू असं म्हणतात. तर इथल्या प्रत्येक फराळाचं जसं नाव वेगळं आहे ना, तसंच बनवण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. तर दिवसभराचं काम करता करता फराळ बनवता बनवता संध्याकाळ झाली. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं बघा की सगळ्या बाया म्हणाल्या होत्या की संक्रांतीची रांगोळी ही आज रात्रीच काढायची आहे. तर मी सगळं काम उरकून रांगोळी काढायला घेतली. सकाळी जशी सगळ्यांनी एकसाथ शेकोटी पेटवली होती बघा, तसंच आता यावेळी सुद्धा सगळ्या जणी आपापल्या दारापुढे रांगोळी काढताना दिसत होत्या. आणि खरंच सांगते, यावेळी ते वातावरण खूप छान वाटत होतं. असं वाटायचं सगळेजण एकत्र मिळून हा सण साजरा करतात आणि खूप छान आनंदी वाटलं बरं का ते पाहून सगळं. आमचा जो हा संक्रांतीचा सण आहे ना तो एक नंबर साजरा झाल्यासारखं वाटलं. तर इथं माझी रांगोळी काढून पूर्ण झाली आणि बारा साडेबारा वाजल्या रांगोळी काढण्यासाठी, कारण मोठी रांगोळी असल्यामुळे थोडासा उशीर झाला. तर कशी वाटली ताईंना तुम्हाला रांगोळी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता बाकीच्यांनी काढलेल्या रांगोळ्या सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर अशी ही रांगोळी काढलेली आहे. कमळाची फुले आहेत आणि छान असे रंग भरलेले आहेत. मला तर खूप आवडली ही रांगोळी, तुम्हाला कशी वाटली? तसेच आता याच्या पुढे सुद्धा रांगोळी काढलेली आहे, छोटीशी आहे पण क्यूट आहे.
आणि आता पलीकडच्या साईडला पण काही रांगोळ्या काढलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारच्या रांगोळ्या काढलेल्या आहेत, छान रंग पण भरलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि इथं हॅपी पोंगल असं लिहिलेलं आहे. इथं या सणाला पोंगल असं पण म्हणतात. आणि इकडं बघू शकता, इकडं रांगोळी काढायला चालू आहे. तर भोगीचा दिवस हा आम्ही अशा प्रकारे साजरा केला. आणि हा आता उद्याचा संक्रांतीचा दिवस, तर सगळा फराळ तयार होता आणि दुसरं काही मी नाश्त्याला बनवलं नाही, हेच फराळ आम्ही थोडं थोडं नाश्ता म्हणून खाल्ला. तर सणांच्या दिवशी दान केलेलं चांगलं असतं असं म्हणतात. आणि आज मला अन्नदान करण्याचं भाग्य मिळालं, कारण मी तुम्हाला गेल्या वेळेस एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा की एक मावशी आहे जी आमच्याकडे अन्न मागण्यासाठी येते, ती मावशी आज इकडे आली होती. तर मी तिला घरामध्ये केलेला थोडासा भात आणि फराळ देण्यासाठी गेले. भाजी तर काही अजून झालेली नव्हती, पण एवढंच मी तिला द्यायला गेले तर तिने ते फराळ ठेवण्यासाठी कॅरी बॅग मागितली. त्यामुळे मी नंतर तिला ते कॅरी बॅग मध्ये सगळं ठेवून दिलं आणि ती मावशी नंतर दुसरीकडे अन्न मागण्यासाठी गेली. तर तुम्ही बघू शकता ती, अ, तिच्याकडे एक बकेट आहे स्टीलची आणि काठी वगैरे हातामध्ये घेऊन येते ती. बस जास्त काही तिची अपेक्षा नसते, ती पैसे वगैरे तर कधी मागत नाहीये, फक्त एक दोन घास दे म्हणून ती प्रत्येक घरी जाते, दिलं तर घेते, नाही दिलं तर पुढच्या घरी जाते, अशी ती मावशी आहे. त्यामुळं मी ती कधी जरी घरी आली ना आपल्या, तरी मी तिला असेच कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाही, नेहमी काही ना काहीतरी देत असते आपल्या घरातलं. तर आज संक्रांतीच्या दिवशी तुमच्या दादांनी गाडीला हार आणि घराला तोरण बांधण्यासाठी झेंडूची फुलं आणली होती. त्या झेंडूच्या फुलांचा मी हार बनवायला घेतला. आज काही जास्त दुसरं काम नव्हतं, कारण फराळ वगैरे तर सगळा बनवून झालेला होता. फक्त रोजचंच काम, कपडे भांडी वगैरे आणि स्वयंपाक एवढंच होतं. त्यामुळे पटकन हार वगैरे करायला घेतला. रांगोळी तर काय रात्रीच काढून झालेली होती, त्यामुळे फक्त सकाळी देवपूजा वगैरे केली. आज राहून राहून मनामध्ये सतत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची आठवण येत होती, पण मी तर ते साजरा करू शकत नव्हते. त्यामुळे फक्त मी देवपूजा केली, लक्ष्मी मातेच्या पाया पडले, तुळशी मातेच्या पाया पडले आणि मनामध्येच फक्त देवापुढे प्रार्थना केली. तर हार आणि तोरण बनवून झालं होतं. लगेच तुमचे दादा गाडीला हार आणि घराला तोरण बांधतो म्हणाले, तोपर्यंत तू गाडीची पूजा करायला घे. तर आम्ही गाडीची पूजा करून घेतली. आणि संक्रांतीचा सण म्हटलं की लहान लेकरांमध्ये एक नवीनच उत्साह असतो, तो म्हणजे पतंग उडवण्यासाठी. खूप खुश असतात ती लहान मुलं आणि पतंग उडवताना तर इतक्या आनंदाने ते इकडं तिकडं धावत असतात रस्त्याने. तशीच ही लहान मुलं मला दिसली, म्हटलं तुम्हाला पण दाखवावी. आता तुम्ही बघू शकता इथं त्या पतंगीसाठी किती एकमेकांच्या मागं पळत आहेत ती.
तर अशा प्रकारे आम्ही हा संक्रांतीचा सण साजरा केला. यानंतरचा जो दुसरा दिवस असतो ना किंक्रातीचा, त्या दिवशी सुद्धा छान अशी रथाची रांगोळी प्रत्येकीने दारामध्ये टाकलेली होती. तर मी काय ती दाखवू शकले नाही तुम्हाला, कारण माझ्या फोनमध्ये नंतर घोटाळा झाला होता, त्यामुळे हा व्हिडिओ सुद्धा तुमच्यापर्यंत लेट पोहोचला गेला, त्यामुळे माफी असावी. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.